तर सो गुड मॉर्निंग गाईज, तर तुमचं आपलं चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आपण निघालो आहे दातेगडला, तर पाहूया पुढचा प्रवास.
ट्रॉफिक लागले, ट्रॉफिक हायवेला, नॅशनल हायवेवर आत्ता पण आहे आणि पुढं लागले ट्रॉफिक पूर्ण. अशा रीतीनं आपण निघालेलो भूर. आत्ता आपण आलो उमरजमध्ये. उमरजपासून आता आपण पाटण रस्ता धरणार आहे. तिथनं खाली घ्यायचं आणि पुढं पाटण रस्ता धरून ओके मध्ये जायचं खाली. क्रेन कशा उभ्या केल्या. आता आपण लागलोय पाटण या रस्त्याला, इथून जायचंय पुढे. आपल्या बरोबर आहे रोहन. आता आपण नाही दर्यावर सोडले, दर्यावर पुढे निघालोय. हो, आलेलो आहे आता आपण चाफळमध्ये. आता आपण घेऊ दर्शन श्रीरामांचं. तर आता आलेलो आहे आपण राम मंदिर चाफळ इथे. रोहन आहे, रोहनला ओळखलंच असेल, मागच्या ब्लॉगमध्ये तोच होता. चला जाऊ आपण. आता आलेलो आहे आपण राम मंदिर चाफळ इथे. आता आपण आलोय राम मंदिरात. मंदिरात रामाचं दर्शन घेण्यासाठी. त्यात मोबाईल अकरा मारुतीतल्या एक मारुती आहे, दास मारुती, त्याचं दर्शन करण्यासाठी आलेलो आहे. कायच आता आलेलो आहे इकडच्याच हे मंदिर इकडे आहे आणि त्याचं एक पुढं मारुतीचं मंदिर आहे, तिथं पण आलेलो आहे आपण. तर डायरेक्ट आपण हा मारुती. आता झालं दर्शन, आता निघालोय पुढं मारुतीचं दर्शन घेण्यासाठी. चला जाऊ. हा घाट चालू झालेला आहे, छोटासा घाट.
आत्ता आपण आलो खडीचा मारुती पाहण्यासाठी, शिंगणवाडी या ठिकाणी. अकरा मारुतीतला हा एक मारुती आहे. इथला व्ह्यू पहा, ते भारी आहे. इथून व्ह्यू लय भारी दिसतो, खूपच छान. इथलं झालं दर्शन. आता आपण डायरेक्ट पाटण, पाटणपासून दातेगड, दातेगड करणार आहे. तर चला पाहूया. जाता जाता व्ह्यू बघा या घाटातला, याच्यातला व्ह्यू बघा पाहण्याचा. मी व्ह्यूचा आनंद घ्या, एक नंबर व्ह्यू आहे. इकडच्या माणसांचा भात काढणे चालू आहे. जाता जाता भात काढणे दिसत आहेत. हा, आता तिथं बघ, तिथं त्याचं काम चालू आहे. आम्हाला तिथे एक जेसीबी आणि इथे एक जेसीबी भेटल्या, दोन जेसीबी आम्हाला भेटले. तर रस्त्याचं काम चालू आहे. आणि त्यात आमचा रायडर येऊ रोहन प्रो चालवतोय गाडी. हायवाय हायवा प्रो रायडर स्पीड न गाडी चालवतोय आमचा. ए ब्रेक का घेतलास रायडर तुला म्हणलं लागा. हे बघा असे रायडर लगेच हळू घेते ते गाडी. गाडीचं स्पीड बघायचं, त्यानं गाडीचं स्पीड घेतलंय तीस. बघा डोंगर, या डोंगरावर एक गाव आहे. गाव कोणतं आहे ते माहित नाही. वॅगनार, वॅगनार गेले भाऊ. जी वॅगन नार, जी वॅगन नार गेली. भात काढणे चालू आहे. भातच भात, भात काढणे चालू आहे अशा रीतीने. इकडे इकडचे व्ह्यू तसा भारी आहे, एक नंबर. आता डोंगरा डोंगरात निघालेला आहे. रस्ता तर टॉपचा आहे. Off roading off roading vehicle. हे आपली थार, एच एफ थार. टाक पहिला गेअर, पहिल्या गेअरशिवाय आता हे होत नाही.
प्लस आहे की आपल्याला.
क्लच प्लेटा घालावचे. तर आत्ता आपण दाढोली दादोली गावात आलोय. दाधोली इथून आपला प्रवास अजून पुढे आहे, भरपूर पुढे आहे. इथं पवनचक्क्या कशा दिसतात त्या?
हो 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 हो.
अरे बघ की कसला हे दिसतोय.
चला घर पाहिजे सकाळ सकाळी उठल्या एवढं चांगला व्ह्यू बघितलं ना काय रे. काय.
वा, दरी खाली दरी डोंगर ही दरी काही दरी काही डोंगर, एकदम कडक. चला चला जाता हूँ किसी की धुन में. अरे स्कूटी लावल्या, कोणी रायडर आहे, स्कूटी लावून गेले. गुरं गाय म्हैस चारा खात आहेत. चारा काय चारायला आल्यात. दगड बघा कसा राहिलाय.
अरे बाप रे.
ह्यो जर दगड आला खाली तर रस्ता बंद होणार ते.
काय करणार?
या ट्रॅक्टर जोडो का पुढे, चढना झाल्या गाडी. पट्टी लाव, पट्टी लाव. लोथड टाक, लोथड लोथड टाकून पट्टी लाव लवकर. या अशी काय काय असते ती पिल्लू बाबून टाकते ती. बघा व्ह्यू. अरे पार्क केल्या. तर इथं आपण मंदिरात जाऊ. ते तुम्हाला आवाज येत असेल तो या पवनचक्कीचा आहे. असंच पुढे पुढे जाऊ. चला आपण आलेलो आहे इथं पवनचक्की. व्ह्यू व्ह्यू एक नंबर, कडकच व्ह्यू आहे. व्ह्यूचा नादच नाही. आणि श्री खुडजाई देवालय म्हणजे खुडजाई देवी प्रसन्न. तर आपण जाऊयात. तर आपल्या आपण आलेलो आहे खुडजाई देवी मंदिरमध्ये. पवनचक्कीचा आवाज पहा.
चल चल चल.
तर जरा थांबलोय पाण्याची बॉटल घेण्यासाठी. ही हॉटेल टेबल पॉईंट या ठिकाणी इथून सुद्धा व्ह्यू मस्त दिसते एकदम. इथं पुढे दरीच आहे एकदम खाली. तर तुम्हाला दिस ही दिसते ती कोयना नदी आहे. तिकडून अशी चाललेली इकडून ही दिसते ही कोयना नदी ही. दरी इकडं दरी मध्ये रस्ता,
दुसरा काय?
नाही इकडं दरी इकडं दरी मध्ये रस्ता. टॉप लेवल टॉपचं काम करतो आपण. काय का दोन्हीकडं दऱ्यांमधनं चालली आपली गाडी, आपली सुजुका मधनं चालली. आता आपण आलोय पाटणमध्ये.
मग एम एच पन्नास एम एच पन्नास.
पाटणमध्ये लागले फुल ट्रॉफिक.
माय गॉड, वाव.
पाटण सोडले आता पुढे यायला निघालो. आता आपण टॉपला आलो या. पाटण दिसणार आहे. जंगलात ना आता जायचं, जंगलात ना जंगलात बघा इकडं म्हशी म्हशी दिसतात का म्हशी? आमचा प्रो रायडर जरा लय स्पीडनं चालवतोय गाडी.
बाबा चल हळू.
आता चढायला हळूच येणार आहे गाडी, हळू नाही गाडीच हळू येते. गाडीच म्हणते मी हळू घेणार आहे. भाऊ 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 गाडी थांबली कशी? भाऊ
अरे भाई ऐसा ना करो भाई.
भाऊ गाडी बघा कशी चालवते इकडे तिकडे. भाऊचे भाऊ पहिल्या पहिल्या गेअरवर.
आता नाही नाही चौथ्या गेअरवर जायची.
भाऊ खाली तरी दिसते.
भाऊ don't worry भाऊ. भाऊ भाऊ आपलं चाक असं करतोय भाऊ,
चाकात हवा आहे का भाऊ? बघा बर
मला वाटण झालं राव.
भाऊ. पाटण खाली पाटण आहे. आणि गाईज आपण आता आलोय दातेगड, अजून इथनं या तीन किलोमीटर.
भावानो, व्ह्यू एक नंबर आहे. पाटण बघा कसं दिसतंय. पाटण तर मग वर गेल्यावर तुम्हाला पाटण धावतो. पण गाईज, रस्ता एकदम कडक आहे. फिरून फिरून आम्ही तिथंच येतो या, आम्हालाच कळणं झाले नाही की कुठं निघालो या.
भाई भाई
गाईज, आता आपण आलेलो आहे. अजून दोन किलोमीटर आहे. हा, तो बघा दातेगड. आपण आलेलो आहे. टॉपला टॉपला. मसर आली ती पळत. एक मस मार्के दिसत्या. गाईज, आता आमचं
काय पळायला तयार राहा.
गाईज गाईज आता लय मोठी चेष्टा झाली.
ए गांजा
चेष्टा अशी झाली की रोह्याच्या अंगावर म्हस येत होती, पण रोह्या वाचला.
मला फोन करा
आता आपल्याला गावावर लागलेला आहे. गावा गावातून निघालेलो आहे. इकडे इकडे इकडून जायचे आहे. मॅप इकडून जाऊतोय. आम्ही गुगल मॅपच्या साह्याने निघालेलो आहे. दातेगड.
बाय तात्याकडे कडे ना. धन्यवाद.
कोंबडा गायज, कोंबडा गायज. लाल माती म्हणजे आपण आता सध्या कोकण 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 कोकण. कसं आहे ऑफ रोडिंग, ऑफ रोडिंग चाललंय. काय गाडी कुठनं घालते आम्हालाच कळून झाले. तर काय आत्ता आपण आलोय दातेगडाच्या पायथ्याशी. रोहन आहे. रोहनला तुम्ही ओळख ओळखू ओळखत असालच, कारण तो मागच्या ब्लॉगमध्ये आपल्याबरोबर होता. आणि आता निघालोय. ट्रॅक पूर्ण नाही म्हणलं तरी ट्रॅक चालू आहे आता. वाट पा बघत बघत पाय वाट. हर हर महादेव. गाईज, असं भारी वाटतं ना, गारवा एक नंबर. मित्रांनो, एक नंबर. आम्ही दोघं निघालेलो आहे दातेगडा आणि दिसतोय तो दातेगड बरोबर दिसतोय तो. चला जाऊ आपण, कारण
हा ओके वाट तिकडून सरळ जायचं डबल आणखी फिरून.
तिकडून आपण आलेलो असतो आलो असतो का नाही तर इथंच आलो असतो आपण, मग इथनं असं फिरून गेलो असतो. पहिल्यांदाच आलो दातेगडावर, त्यामुळं आम्हाला रस्ता माहीत नाही. काय बसला आपण जाऊ, आपण जाणार, आपण नॉनस्टॉप मारायचं. तो दमला, रस्ता तर दिसतोय, हो बुरुंज दिसतोय कदाचित. हा माझ्या मागं दिसतोय तो बुरुंज असेल, कारण आता आपण गडाच्या बुरुंजाच्या खालीच असू शकतो. मला इथून जंगला जंगलातून निघालेलो आहे.
झालं, बरं वाटतं.
हो हो, आत्ता कायच पडलो असतो, आत्ता कायच आपलं गायज. अशा अशा रस्ते इथनं डायरेक्ट हा डायरेक्ट खाली, त्यामुळे सावकाश आला तर इथे सावकाश. आम्ही निघालोच आहे पुढे. हा
थोडं फुटलं मग
गारवा किती आहे इथं, एक नंबर.
थोडं सगळं बॅग बिग असतंय गरम फुटावं म्हणून.
गाज लई आहे. माग फळाचं झाड होतं तरी सांगितलं नाही, एकटाच खात बसलाय. तर मला माझ्या हां फोकस कर, फोकस. गायज तुझा पाय पडला का? नाही गायज, ते त्याचा पाय पडला म्हणून तर <laughs> अवघड आहे हो.
रोप केला पाहिजे.
हां रोपवे सगळ्या गडावून रोपवे करतोस काय? अगा जरा चढ गडबीड. हां गायज आलो. गायज गायज आपण पोचलेलो.
पायथ्याशी पोचलेलो आहे.
ही गुफा अशी वाटते पण माहीत नाही
आहे.
गुफा आहे का काय आहे ते माहीत नाही, काही येऊ शकतं इथून. आज आता आपण आलेलो आहे गडाच्या महादरवाजापाशी. दरवाजा महादरवाजा हनुमान बजरंगबली की जय, जय श्रीराम.
जय श्रीराम.
चला, माझ्या मागं दिसते ती दहा फुटी मारुतीची मूर्ती आहे आणि आहे ती गणपतीची सहा फुटी मूर्ती आहे. आणि इथून प्रवेशद्वार आहे, इथून आता आपण वर जायचं गडावर. आज आपण पायऱ्या पायऱ्यांनी वर निघालोय. इथे गुफा दिसते,
अरे वा,
तर इथं आपण काय आहे ते पाहण्यासाठी निघालोय. तर चला गाईज,
दादाने सांगितलं तिथं पोचताना सांगितलं.
गाईज रोहन बघा काय पण बोलू शकतो, त्याच्यावर लक्ष नका देऊ, आपला मोबाईल लय हलते. गाईज चला, गाईज आपण आलेलो आहे इथे तलवारीच्या आकाराची विहीर. चला आपण खाली जाऊया. इथं महादेवाचं मंदिर आहे,
दिसतंय का?
नंदी आणि या पायऱ्या. आपण आलेलो आहे महादेवाचं दर्शन घेण्यासाठी. आपण आलेलो टोका रोहन झेंडा वाटते. इथेही पाहण्यासाठी निघालेले, काहीच नाही. आत्ता सध्या सगळं गवत पांढरं शुभ्र झालं, म्हणजे गड सोनेरी कलरचा झाला आहे. पावसाळ्यात हिरवळ असते, हिवाळ्यात उन्हाळ्यात गडाला सोनेरी कलरचा कलर येतो. दातेगडावर व सुंदरगडावरून पाटण कसं दिसतं, पाटणचा व्ह्यू मस्त, एक नंबर. काय चाललंय, आपण पुढे निघालो, पुढे पुढे काय ते बघू. काय सोनेरी कलरचा किल्ला, सुंदरगड, त्याला दातेगड सुद्धा म्हणतात. इथून इकडे गेलेलो तर आपण इकडे वर निघालेलो. इकडे वर काय आहे का बघूया, पूर्वेच्या साईडला काय आहे का बघ पाहण्यासाठी आपण निघालेलो आहे.
किती भारी दिसतंय. आता आपण बुरुंजावर आलेलो आहे. पूर्वेच्या साईडला एक बुरुंज आहे, तिथे आलेलो आहे. इथून बुरुंज आहे. मोबाईल पडू नाही, नाही तर आज उन्हाळ्यात बघा करवंदाची झाडं किती आहेत. उन्हाळ्यात करवंदच करवंद खायला येतात. हिरवळ कसली आहे, ली हिरवळ, टॉपचा विषय. तर काय आता खाली खाली येता येता आपल्याला गणपतीच्या मूर्ती, गणपतीच्या मूर्तीचे कान जास्वंदी फुलाच्या सारखे दिसतात. आता आता आपण बॅक गेटनं घरी जाऊ. आणि आपल्याला अजून पुढे जायचं आहे, रामगड बघूया, रामगड कसं काय रामगडला जाऊन घरी, कारण आज तुळशी बारशाचं लग्न आहे, त्यामुळे घरी जाऊन तिकडं घरची कामं केली पाहिजे. तुळशी बारशाची निघालेलो आता पुढे. चल आधीला वाटाय ना रिटर्न निघालो. तुम्ही गुफा प- पाहिली येतानाच. आता आपण तर आत्ता आपण उरुळच्या घाटात आहे, शिवमंदिर पाहण्यासाठी आलोय. इथे पुढे तो आवाज पाण्यात येतोय तो वॉटरफॉल आहे. वॉटरफॉल पण पाहू, कारण मागच्या आपण मागच्या वेळी आलो तर वॉटरफॉल बंद होता, आता वॉटरफॉल चालू आहे.
आता आपण आलेलो वॉटरफॉल कशी पाण्याचा आवाज येतोय शेवट. ते पण आहे, कारण आता पावसाळा संपलाय, त्यामुळे वॉटरफॉल मध्ये पाणी जरा कमी आहे. बरं दिसतो माग वॉटरफॉल मध्ये टनल आणि इकडून पाणी जाते. अरे आवाज कसा पाण्याचा येतो ब्रँड. आणि आमचा रोहन, रोहन हाय कर. <laughs> असं झालं, जाऊ द्या आता आपण जाऊ घरी, कारण मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हतं म्हणून त्यामुळं रामगडला नव्हतं गेलो. नंतर ना खाली इथं आलो पाटणमध्ये, तिथं चार्जिंग लावला एका हॉटेलमध्ये चार्जिंग लावलं, मिसळपावचं हॉटेल होतं, तर मोबाईल चार्जिंग लावला. आणि आता म्हटलं आता जाऊ, कारण वेळ पण होतो काही.
पोचला आता घरी. पिओ पिओ या ब्लॉगमध्ये आता बघूया तयारी आपण करूया ह्याची तुळशी बारशीच्या लग्नाची तुळस. आता हे तुळशीला आपण नटवू.
आहेच आता बघा आपण पंत्या लावल्या त्या अशा बाहेर दिसतात पंत्या. लाईट घालू होती, थांबा लाईट घालायला शहर आतली गेली बाहेरची. ते तीन लावल्यात आणि तुळशीला आज पण त्या लावून तुळस कशी मस्त पैकी दिसते. आता आपण लग्नाला जाऊ.
रामो राजमणे सदा विजयते रामं रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचरचमयो रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासो सोम्यहं. रामे चित्तलये सदा भवतु मे भो राम मामुद्धर. शुभलग्न सावधान.